Mumbai त Dadar इथे सध्या मोठा राडा सुरू आहे. कबूतरखान्याजवळ मोठ्या प्रमाणामध्ये एक समुदाय एकत्रित आलेला आहे. जैन समाजानं या ठिकाणचा कबूतरखाना हटवण्यासाठी विरोध केलेला आहे. पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड सुरू आहे. कबूतरखान्यावरची ताडपत्री जैन समाजानं हटवून टाकली आहे, जेणेकरून पुन्हा एकदा कबूतर इथे येऊन बसतील आणि त्यांना दाना पाणी टाकता येईल अशा पद्धतीनं ही सगळी व्यवस्था इथे जी केलेली होती ती पूर्वीप्रमाणे सुरू राहावी यासाठी त्यांचा आग्रह आहे आणि ती ताडपत्री काढून टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. या ठिकाणी बांबूनं हा संपूर्ण भाग बांधून ठेवलेला होता, त्यावर झाकण टाकलेलं होतं. हे सगळे बांबू आता काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचप्रमाणे ताडपत्री सुद्धा काढण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महिला सुद्धा या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि हा कबूतरखाना पूर्वीप्रमाणे सुरू ठेवण्यात यावा यावर आग्रही आहे जैन समाज या ठिकाणचा आणि त्यासाठी हे सगळेजण आता एकवटलेले आहेत. मोठा खरं तर पोलिसांचा फौजफाटा असताना सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी जैन समाज जमलेला आहे आणि या ठिकाणचा कबूतरखान्यावर झाकून ठेवलेली ही ताडपदरी काढून टाकली जाते. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्या बरोबर आहेत. काय नेमकी सगळी तिथली परिस्थिती आहे जाणून घेऊया सीमाकडून. सीमा, मोठ्या प्रमाणात एक तणाव सुद्धा वातावरणामध्ये दिसतो आहे. जैन समाजाच्या महिला मधल्या भागात कबूतरखान्याच्या उतरलेल्या सगळे ताडपदरी काढण्याचं ते काम करतात.
व्हिज्युअलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू.
नक्कीच अनुपमा, या व्हिज्युअलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकतो जैन समाजाच्या ज्या महिला आहेत त्या मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कबूतरखान्यावरती जी ताडपत्री लावण्यात आलेली होती ती ताडपत्री या आंदोलकांच्या माध्यमातून मार्फत काढण्यात आलेली आहे. जे बांबू या ठिकाणी लावण्यात आले होते, 3 दिवसांपूर्वी ताडपत्री लावण्यात आलेली होती, ती ताडपत्री पूर्णतः काढण्यात आल्याचं या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो आणि मोठ्या प्रमाणात महिलांचा फौजफाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. खरं तर कुठेतरी आंदोलन करत असताना महिला या पुढे आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, जेणेकरून पोलीस त्यांची धरपकड तेवढ्या प्रमाणात करणार नाही. महिला पोलीस सुद्धा या ठिकाणी आपल्याला दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. एक एक करून महिलांना बाहेर काढण्यासाठी पोलीस सध्या या ठिकाणी प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र महिला आपल्या भूमिकेवरती ठाम आहे. लवकरात लवकर ही ताडपत्री काढा आणि या ठिकाणी सुरळीत कबूतरखाना कुठेतरी हा सुरू असला पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. 3 दिवसांपूर्वीच महानगरपालिकेकडनं ही कारवाई करण्यात आलेली होती. त्यानंतर जैन समाज आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी महापालिकेसोबत पत्रव्यवहार सुद्धा केल्याचं आपण पाहिलं होतं. कुठेतरी पर्यायी व्यवस्था कबुतरांसाठी केली पाहिजे अशी त्यांनी पत्राद्वारे मागणी केलेली होती. काल मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली बैठक पार पडली. सध्या कबूतरखान्याचा विषय न्यायप्रविष्ट आहे आणि असं असताना जैन समाजाने मात्र आपल्याला आपण या ठिकाणी बघू शकतो आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळत आहे. घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. कबुतरांसाठी कबूतरखाना हा सुरूच ठेवला पाहिजे. सुप्रसिद्ध आणि मोठ्या जुना हा कबूतरखाना आहे आणि या ठिकाणी कोणालाही काही समस्या होत नाही किंवा कबूतर आमच्यासाठी खूप मोठा विषय आहे. कुठेतरी पक्ष्यांवर त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात प्रेम आहे आणि त्यामुळे समाजाने आता आक्रमक भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिज्युअलच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर ताडपत्री जेव्हा लावण्यात आलेली होती महानगरपालिकेकडनं तेव्हा थोडीही जागा नव्हती जेणेकरून पक्षीप्रेमी या ठिकाणी येऊन खाद्यपदार्थ टाकणार याची पूर्णतः महापालिकेकडनं काळजी घेण्यात आलेली होती. मात्र आता ही ताडपत्री आणि लावण्यात आलेले जे बांबू आहेत ते बांबू तोडण्यात आलेले आहेत. ताडपत्री खाली ताडपत्री काढण्यात आलेली आहे आणि पूर्णतः आता अशी परिस्थिती आहे की लवकरात कबूतरखाना हा सुरूच ठेवला जाईल किंवा ज्या प्रकारे आक्रमक भूमिका घेतलेली आहे ते बघता पोलिसांना खरं तर याबाबतची माहिती होती, आंदोलन होणार आहे आणि त्यानंतर सांगण्यात आलं की आंदोलन कुठेतरी रद्द करण्यात आलंय. मात्र अचानक जैन समाजाच्या महिलांनी, जैन समाजाने या ठिकाणी आंदोलन केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हातामध्ये फलक आहेत आणि घोषणाबाजी या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या 3 दिवसांपासून महिला असतील त्यांना अश्रू अनावर झालेलं होतं. आमच्या भावनेचा, आस्थेचा विषय असं म्हणत होतं. मात्र दुसरा जो वर्ग आहे त्यांचं असं म्हणणं होतं की आरोग्याची समस्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेली आहे. कबुतरांमुळे वरिष्ठ नागरिकांना आजाराला सामोरं जावं लागतं, त्यामुळे कुठेतरी हा कबूतरखाना बंद केला पाहिजे अशी मागणी होती. आणि हे सगळं आरोग्याचा विषय पाहता आपल्यासोबत काही आंदोलक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, क्या कहेंगे, 3 दिन पहले यहाँ पर ताड़पत्री लगाई गई थी, आपने वो निकाल दी है.
ताड़पत्री अभी निकालना चाहते हैं हम लोग, क्योंकि रोज कबूतर 1000 कबूतर मर रहे हैं, 1000 रोज, तो कम से कम 4000 मर गए, 4-5 हजार।
हाँ हाँ,
हम लोग ताड़पत्री निकालना चाहते हैं सब लोग.
अभी भी जो कोर्ट में जो मामला है वो सुनाई के लिए रखा गया है,
वो फडणवीस साहब ने बोल दिया है, सब जगह पांजरापोल सब जगह है ना खुल गया है, लेकिन यही अपना कबूतर खाना नहीं खुला है और हम खोलना चाहते हैं कैसे भी करके.
पर यहाँ पर
devendra fadnavis और मंगल प्रभात जी लोढ़ा, कल उनकी पार्लियामेंट में मीटिंग थी और उन्होंने बाकायदा के
तम्बाकू खाते हैं, गुटखा खाते हैं, कैंसर होता है, उसके ऊपर कोई प्रकार का प्रतिबंध नहीं है. कबूतर कच्चा चाने डालने में क्यों प्रतिबंध लगाया? दारू पीने के भी होता है. हाँ.
तर आपण बघितलं तर इथे कबूतरखाना हा सुरूच ठेवण्यात यावा यासाठी जैन समाज आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आंदोलकांशी सध्या बातचीत करतोय आणि या ठिकाणी पोलीस गर्दीला पांगवण्याचं काम करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. क्या कहेंगे आप?
अरे इतना बोलने के बाद 24 घंटे में अभी तक नहीं हुआ. जाओ गुरुदेव के पास, गुरुदेव समझाएंगे. हमारे गुरुदेव आपको सब समझाएंगे. अंदर जाइए, गुरुदेव आपके लिए बैठे.
पर प्रॉब्लम ज्यादा हो रही है, इसके लिए कबूतरखाना,
अरे कुछ प्रॉब्लम नहीं है, यहाँ वाले को पूछा करो, यहाँ पे मेडिकल को लेके आओ, बिठाओ, वहाँ पे चेक करो, मगर हमारे गुरु महाराज बोलेंगे हमारी कोई भूमिका नहीं है, हमारा का बस इंसानियत धर्म है,
आपकी क्या भूमिका रहेगी?
हमारा एक ही नारा है, जियो और जीने दो।
आपको जीव दया को पालो। आज 10 दिन से पानी नहीं मिला, आपको 10 मिनट पानी नहीं मिलता तो तरफते हो, सोचो। आप गुरुदेव के पास जाइए।
और ये से में बहुत गुनाह पाप किया है, ऐसे पाप
आमचे गुरुजी गुरुदेव के पास जाइए आप।
तर आपण इथे बघू शकतो प्रत्येकाच्या हातामध्ये फलक आहे आणि कबूतरखाना हा सुरूच ठेवला पाहिजे यासाठी आता सगळ्या महिला रस्त्यावरती उतरल्याचं पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो जैन समाजाचं हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आपल्याला प्रचंड गर्दी महिलांची, वरिष्ठ नागरिकांची पाहायला मिळत आहे. 3 दिवसांपासून खरं तर या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण.
नो कमेंट्स, आगे आगे बोलेंगे, हम नहीं बोलेंगे प्लीज.
तर इथे बघितलं तर तरुण मुली सोबतच महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. कबूतरखाना ही आमची अमूल्य हिंदू समाज, कबूतरखाना ही आमची अमूल्य शान आहे. घराघरात Mumbai च्या जीवन द्यायचा मान अशा प्रकारचा या ठिकाणी आपल्याला त्यांच्या प्रत्येकाच्या हातामध्ये सध्या फलक दिसत आहे. आता सध्या काही वेळामध्ये त्यांचे जे प्रमुख आहेत ते खरं तर माध्यमांशी संवाद साधतील आणि त्यांची भूमिका खरं तर मांडतील. आपण बघू शकतो मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये फलक घेऊन मोठ्या प्रमाणात नागरिक हे त्या ठिकाणी गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि कबूतरखान्यावरती जी ताडपत्री लावण्यात आलेली होती ती ताडपत्री पूर्णतः काढण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, जेणेकरून कबूतर या ठिकाणी जातील आणि त्यांना खाद्यपदार्थ यांना टाकता येतील. मात्र आपण पाहू शकतो मोठ्या संख्येनं हे जे पोलीस अधिकारी आहेत, पोलीस वरिष्ठ नागरिक आहेत ते या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे आपण बघू शकतो दृश्यांच्या माध्यमातून खाद्यपदार्थ या आंदोलनादरम्यान टाकण्यात आलेला आहे. घोषणाबाजी सुरू आहे.
कबूतर खाना खोलना है, कबूतर खाना खोलना है,
जिस ताड़पत्री निकाली गई है यहाँ की, ताड़पत्री निकाल दी गई है यहाँ पर, क्या कहेंगे आप?
हम नहीं निकाली है।
जियो जियो जीने दो, जियो और जीने दो, जियो और जीने दो।
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोषणाबाजी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जिओ और जीने दो अशा प्रकारची घोषणाबाजी सध्या या ठिकाणी दिली जाते. आपण बघू शकतो कबुतरांना जे खाद्यपदार्थ दररोज या ठिकाणी टाकलं जातं, अगदी खाद्यपदार्थ या ठिकाणी टाकून आंदोलन करण्यात आलेलं आहे. गेल्या 3 दिवसांपासून जैन समाजाच्या वतीने जे पक्षीप्रेमी होते ते दररोज कबुतरांना खाद्यपदार्थ टाकत होते, मात्र ताडपत्रीमुळे कुठेतरी ही प्रक्रिया थांबलेली होती आणि आज खाद्यपदार्थ टाकून जैन समाजाच्या वतीनं आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. प्रत्येकांच्या हातामध्ये खाद्यपदार्थ पाहायला मिळत आहे, फलक पाहायला मिळत आहे. जिओ और जीने दो अशा घोषणा सध्या या ठिकाणी आपल्याला जैन समाजाच्या वतीनं केल्या जात असल्याचं पाहायला मिळत आहे. महिला मोठ्या प्रमाणात आक्रमक आहे. अजूनही काही महिला कबूतरखान्याच्या आत पाहायला मिळत आहे, पोलिसांशी संवाद साधत आहे आणि आम्ही या ठिकाणाहून जाणार नाही अशी भूमिका त्यांची पाहायला मिळते.
ते Dadar मधली आपण ही दृश्य पाहतोय. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या या गर्दीमध्ये आहेत आणि जैन समाजानं या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारे आक्रमक पद्धतीनं या Dadar च्या भागामध्ये उतरलेले आहेत. ज्या ठिकाणी या कबूतरखाना आहे त्या ठिकाणी जी ताडपदरी होती ती काढून टाकलेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला सुद्धा आता आलेल्या आहेत. तर हा कबूतरखाना असा चालू राहावा यासाठी जैन समाजातर्फे हे आक्रमकपणे एक आंदोलन म्हणूया आपण, हे आंदोलन सध्या सुरू आहे. मोठा पोलिसांचा फौजफाटा असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं जैन समाज कुठली सूचना न देता या ठिकाणी एकवटलेला आहे आणि हा कबूतरखाना असा सुरू राहावा अशी त्यांची मागणी आहे. खरं तर कबुतरांच्या विष्ठेतून अनेक आजार होतात, काही गंभीर आजार सुद्धा आहेत. यामध्ये फायब्रोसिस सारखा एक आजार आहे. हा कबुतरांच्या विष्ठेमधून त्याच्या पंखामधून बारीक धूळ उडून होतो आणि जेव्हा हा आजार होतो तेव्हा तो मागे येणं त्याच्यामध्ये शक्य नसतं. कुठल्याही प्रकारच्या औषध उपचारांचा सुद्धा यावर फरक पडत नाही असं तज्ज्ञ डॉक्टर सांगतात. त्यामुळे हे कबूतरखाने बंद करावेत अशी मागणी Dadar मधल्या काही नागरिकांनी केलेली होती. खरं तर वर्षानुवर्ष हा कबूतरखाना याच ठिकाणी आहे, किंबहुना या भागाची ओळख कबूतरखाना म्हणूनच आहे. मात्र हा कबूतरखाना बंद करण्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया जी सगळी सध्या सुरू आहे या विरोधात आता हा सगळा जैन समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. ठिय्या आंदोलन सुद्धा सुरू आहे. या ठिकाणून आम्ही पुढे जाणार नाही अशा प्रकारे महिलांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आणि दोन कॅमेऱ्यातून आपण ही दृश्य पाहतोय. कॅमेरा एक मध्ये आपण पाहतोय मोठ्या संख्येने जमलेल्या महिला या ठिकाणी आता ठिय्या आंदोलन देतात. कबूतरखान्यावर जिथे ताडपदरी लावलेली होती तिथल्या आतल्या भागामध्ये या महिला थांबलेल्या आहेत, त्यांनी ठिय्या आंदोलन केलेले आहे. समोरच जैन समाजाचं मंदिर सुद्धा आहे आणि या ठिकाणी आता त्यांचे प्रमुख काही बोलतात का यावर आपलं लक्ष असणार आहे. खरं तर Dadar म्हणजे Mumbai चा अत्यंत मध्यवर्ती गजबजलेला बाजारपेठेचा भाग आहे. अशा ठिकाणून खरं तर मोठ्या प्रमाणात बसेसची सुद्धा वाहतूक असते. मात्र या ठिकाणी कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता जैन समाज अशा प्रकारे एकवटलेला इथं पाहायला मिळतोय. सध्या आपल्याबरोबर Mumbai च्या माजी महापौर किशोरी पेडणेकर जोडल्या गेलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात आणखी संवाद साधूया. किशोरीताई, आता आपण बघत असाल तर दादरच्या कबुतरखान्याजवळ जैन समाज मोठ्या संख्येनं उतरलेला आहे. कबुतरखाना हटवू नये असं त्यांचं म्हणणं आहे आणि काल मुख्यमंत्र्यांनी एक जी बैठक घेतली त्यामध्ये या संदर्भात लगेचच कबुतरखाने बंद करू नये हे अयोग्य असं म्हटलं होतं आणि त्यानंतर खरं तर हे मोठ्या आक्रमकपणे हे आंदोलन होताना पाहायला मिळतंय. कसं पाहता तुम्ही याकडे?
मुळामध्ये मंगलप्रभात लोढा हे जैन समाजाचे प्रमुख आहेत, त्याप्रमाणे Mumbai चे पालकमंत्री आहेत. 93 वर्षाचा कबूतरखान्यावरती जेव्हा एखादी याचिका होते तेव्हापासूनच त्या कबूतरखान्याला पर्यायी व्यवस्था कुठे देता येईल, आपल्या समाजाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. कारण हिंदूंचा रेटा, आम्हीच हिंदू आम्हीच सनातनी सांगणारे हेच लोक आज पशु पक्षी प्राणी त्यांच्यावरती दया करा सांगणारा आपला हिंदू धर्म आहे, सनातनी धर्म आहे. आज त्याच्या कंप्लीट वेगळं वागतायत आणि ज्या पद्धतीने कबूतर मेले, तडफडून मेले, हे समाजाच्या दृष्टीने किंवा धर्माच्या दृष्टीने चांगलं नाही.
बरं, पण
मला वाटतं त्याच्यावरती पर्यायी व्यवस्था व्हायला हवी होती आणि पर्यायी व्यवस्थेला मनुष्य अवस्थेपासून लांब. आता 93 वर्षाचा हा आहे, एक नाही दोन नाही तीन नाही, 93 वर्ष जवळ हा कबूतरखाना तिथे होता.
होय, हां,
आता काही लोकांनी तो संशोधन लावला असेलही, कोणाची मामी मेली, टाहो फोडला, लगेच कारवाया.
अगदी
सामान्य माणसासाठी पण हे होऊ दे.
अगदी. किशोरीताई, अशा संपर्कात राहा. आपल्याबरोबर केशव उपाध्यजी जोडले गेले तर आपण त्यांना या संदर्भात आणखी प्रतिक्रिया विचारूया. हा केशवजी, सध्या आपण जी Dadar मधल्या राड्याची दृश्य पाहतोय, जैन समाज कुठली सूचना न देता एकवटलेला आहे खरा, मात्र सगळी न्यायालयीन प्रक्रिया अजूनही या संदर्भातली सुरू आहे आणि अशा वेळी त्या ठिकाणी पोलिसांनी ताडपदरी झाकून ठेवलेली होती, ती काढलेली होती. मोठ्या प्रक्षोभकपणे सगळं आंदोलन सुरू आहे. कसं पाहता तुम्ही याकडे?
खरं तर हा सगळा विषय न्यायप्रविष्ट आहे. तारांकित प्रश्नाच्या मार्फत मी हा जो पब्लिक न्यूसन्स आहे.
जी
हॅलो.
हा जी, बोला.
नाही, मुळामध्ये असं आहे की या सर्व विषयामध्ये न्यायालयाचा निर्णय आला आणि त्यानुसार महापालिकेने कारवाई केली. प्रत्यक्षामध्ये काल ज्यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, यातून कसा मार्ग काढता येईल याची चर्चा, याबद्दल निर्णय मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. मला वाटतं की काल निर्णय दिले अशा पद्धतीने मर्यादित स्वरूपामध्ये या गोष्टी सुरू करता येतील का हे तपासण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं माझं सगळ्यांना विनंती आहे की यातनं शांततेने मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. जैन समाजाने या सगळ्या विषयात सहकार्य करावं. सरकार सर्वांच्या भावना लक्षात घेऊन त्यामध्ये आरोग्याच्या भावना काही जणांच्या आहेत, काही जणांच्या धार्मिक भावना आहेत. या सगळ्या भावना लक्षात घेऊन मार्ग काढण्याचा सरकार प्रयत्न करते.
अगदी, पण कबुतरांचा खरं तर कबूतरखाने अशा प्रकारे Dadar मध्यवर्ती भागात असावेत, त्यामुळे आरोग्याच्या ज्या काही समस्या उद्भवतात त्यामुळे तिथल्या नागरिकांनी, तिथल्या रहिवाशांनी खरं तर या संदर्भामध्ये तक्रारी केलेल्या होत्या आणि त्यानंतर Mumbai तल्या 58 कबूतरखान्यांवर अशा प्रकारे प्रश्नचिन्ह आता उपस्थित करण्यात आलेलं आहे. मात्र कुठे नेमकी पर्याय व्यवस्था करायची झाली तर काय नेमकं प्रशासनाकडे या संदर्भात उपाय असणार आहेत?
मी म्हणून शेवटी असं आहे की या सगळ्या विषयामध्ये पक्षी जाणकार त्यांच्याशी चर्चा करण्याचं काम मुख्यमंत्री काल आदेश दिलेत. यातून कशा पद्धतीने मार्ग काढून सर्वांचं समाधान करता येईल यासाठी मुख्यमंत्र्यांचा प्रयत्न आहे. पशुपक्ष्यांबद्दलचं प्रेम सगळ्यांचंच असतं, त्यामुळे तेही महत्वाचं आहे, पण त्याचं आरोग्यही महत्वाचं आहे. त्यामुळे दोन्ही घटकांना करता येईल, कशा पद्धतीने पुढे जाता येईल याचे विचार आता सध्या सुरू आहेत.
अगदी. केशवजी, असे संपर्कात राहा. आपल्याबरोबर किशोरी पेडणेकर सुद्धा आहेत. किशोरीताई, आपण सुद्धा Mumbai च्या महापौर होता. हा प्रश्न अनेक खरं तर वर्षांपासून अशा प्रकारे चर्चेला जातो आहे, मात्र त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा उपाय ॲज सच निघालेला नाहीये, कुठलाही ठोस उपाय निघालेला नाहीये. त्यामुळे खरं तर तुम्ही पण आता तुमच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये अभ्यास केला असेल तेव्हा काय नेमकं पर्यायी व्यवस्था काय होऊ शकते, जैन बांधवांना कशा प्रकारे या संदर्भात त्यांची समजूत काढली जाऊ शकते?
मुळामध्ये ही गोष्ट पहिलीच व्हायला हवी होती, कारण अनेक अशी जागा आहेत की जिथे मनुष्यवस्ती कमी जाते, कमी फिरते. भर वस्तीत आता हा तर 93 वर्षापूर्वीचा आहे. लोकांचा तोच प्रश्न आहे. एक 93 वर्षात या अलीकडच्या वर्षात चाललंय. काही ठिकाणी स्वतः मराठी माणसं, जैन धर्मवाले स्वतः ते कबूतर, म्हणजे ते कबूतर असतात तिथे पाणी मारणं, साफ करणं, काही त्याच्यावरती त्यांना हार्मफुल होणार नाही, पण ते कीटक काय असतील तर ते लोकांना बाधणार नाही, अशा प्रकारे मेहनत घेऊन करतायत. आता कोर्टाचा निर्णय असल्यामुळे कोर्टाचाही अवमान होता कामा नये, पण कोर्टाच्या अवमानाला जे आपण नोंदी दिल्या, ज्या दाखले दिले त्याच्यावर कोर्टाने आपल्याला निर्णय दिलाय, तर तो देतानाच आपल्याला लक्षात यायला पाहिजे होतं की नुसता जैन, याच्यामध्ये फक्त जैन समाज नाही, याच्यामध्ये Dadar मध्ये जाणारे मराठी वगैरे सगळी लोक आहेत.
होय. हं, हं.
आता सगळ्यांच्या भावना दुखवल्या आहेत आणि मग आपण कुठला तरी निर्णय घेणार आणि मग सरकार बॅकफुटवर जाणार.
हं, हं. बर. हं.
त्याच्या आधी जर केलं तर मला ना खात्री आहे devendra fadnavis तसे
हं.
विचार करणारे आणि मांडणारे आहेत, म्हणजे भावना ह्या सगळ्या.
जी बर,
त्यामुळे त्यांच्याकडनं खरंच अपेक्षा आहे की फडणवीस साहेब ह्याच्यावरती मार्ग काढतील आणि ते काढलाच पाहिजे, कारण बाकीच्या लोकांना या गोष्टीला वेळच नाहीये काय बघायला, पण फडणवीस साहेबांवर विश्वास आहे ते काढतील मार्ग.
ठीक, बर बर, अगदी, ठीक
पण समाज एवढा रस्त्यावर उतरेपर्यंत मंगलप्रभात लोढांसारखे जे तिथे पालकमंत्री आहेत त्यांनी काय केलं हा प्रश्न निर्माण होतो.
जी, खरंय. निश्चित याबाबत सुद्धा आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. किशोरीताई धन्यवाद, तुम्ही बोललात Zee 24 तास बरोबर आणि आपली ही प्रतिक्रिया दिलीत. Mumbai च्या माजी महापौर किशोरी पेडणेकर आपल्या बरोबर होत्या.
Zee 24 Taas.